नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास लेहेरिया साडी कलेक्शन घेऊन आलेली आहे. एकाहून एक सुंदर असं या साड्यांचं कलेक्शन आहे. कलर देखील खूपच सुंदर आहेत. नक्कीच तुम्हाला या साड्या आवडतील. काही साड्या या तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला किंवा लग्न समारंभासाठी यूज करू शकतात. तर नक्कीच तुम्हाला या साड्या आवडतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कुठलीही डिझाईन किंवा कुठलाही कलर तुमच्याने मिस होणार नाही. तर या ज्या लेहेरिया साड्या आहेत तर त्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रकार मिळू शकतात. यामध्ये तुम्हाला प्युअर कॉटन मिळू शकतात किंवा कॉटनच्या मिळू शकतात किंवा तुम्हाला रेयॉन, शिफॉन, जॉर्जेट बरेचसे प्रकार तुम्हाला यामध्ये मिळू शकतात. नक्कीच या साड्या तुम्हाला आवडतील आणि तुमचं सौंदर्य अधिक खुलून दिसेल. तर यापैकी तुम्ही नक्कीच साडी घेऊ शकतात. तर आजच्या या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.